नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जीवनामध्ये आपण किती फार विचार करत असतो ना, जे आपल्यापासून लांब गेलेत, आपल्या जवळ नाहीत, सातत्यानं त्यांचा विचार येत असतो. मित्र असतील, जीवनातले अनेक माणसं असतील जवळची, ही सोडून गेल्यानंतर फार त्रास होत असतो. फक्त सोडून गेलेल्यांचा, जे आपल्या जवळ नाहीत त्यांचा आम्ही आपल्या आयुष्यामध्ये फार विचार करत असतो. पण तुम्ही कधी विचार केला का मित्रांनो, जी तुमच्या जवळ आहेत त्यांचासुद्धा विचार करणं फार गरजेचं असतं, कारण जे आपल्या जवळ असतं त्याची किंमत फारशी नसते. तसंच देवादेवतांचं सुद्धा आहे मित्रांनो, जे आपल्या आसपास घरात, आपल्या गावात, आपल्या भागात जे देव आहेत त्यांना आपण दररोज दर्शनासाठी कमी जातो, आणि जे लांब लांब देव आहेत त्यांच्यासाठी मग आटापिटा करून दर्शनासाठी जात असतो. म्हणजे जीवन जगत असताना कोणते निर्णय कसे घ्यावेत ह्यासुद्धा मी आपण कन्फ्युजनमध्ये असतो, कारण मनामध्ये देव आणि जे आहे ते जवळच आहे हे आपल्याला ज्या दिवशी कळेल त्या दिवशी खरोखर मनाला शांतता वाटून जाईल. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.